नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या लाभार्थ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आणि कोणत्या अकरा कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आणि मोदी हस्ते हा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आणि तो दिवस कोणता असणार ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघूया व्हिडिओ.
बिहार निवडणुकीत मोठ्या विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी गिफ्ट दिले आहे. शेतकरी मित्रांनो, एकोणवीस नोव्हेंबर रोजी पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा करण्यास आदेश मिळालेले आहे. शेतकरी मित्रांनो, चौदा एप्रिल दोन हजार एकोणवीस चौदा फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी सुरू झाली होती ती म्हणजे पी एम किसान योजना. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मदत देण्यात येते. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी शुक्रवारी याविषयी माहिती दिली आहे. त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करतील. आतापर्यंत देशातील अकरा कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना वीस हप्त्याद्वारे तीन पॉईंट सत्तर लाख कोटींचे वाटप करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांना कृषी उत्पादन, शिक्षण अथवा आरोग्यासाठी उपयोगी पडते. विशेष म्हणजे या योजनेत सातत्याने तपासणी सुरू असते. त्यातून अपात्र आणि बोगस लाभार्थ्यांची ओळख पटवून त्यांना दूर करण्यात येते, तर लाभार्थ्यांची खात्यात थेट रक्कम जमा होते. आता बघूया कोणत्या चार जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना अगोदर पी एम किसानचा योजना मिळालेला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सव्वीस सप्टेंबर रोजी पंजाब, हिमाचल प्रदेश, त्यानंतर उत्तराखंडमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यांना एकवीसवा हप्ता आधीच दिलेला आहे. त्यांना पाचशे चाळीस कोटी रुपये <laughs> त्यांच्या बँक खात्यात सुद्धा जमा झालेले आहेत. आता एकवीसवा हप्ता जमा होण्यासाठी कोणती गोष्ट शेतकऱ्यांनी करणे अनिवार्य आहे ते बघूया. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता पात्र शेतकऱ्यांना मिळेल. ज्याचे लाभ लाभार्थ्यांच्या यादीत नसेल, म्हणजे ज्याचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत नसेल त्यांना ही रक्कम मिळणार नाही.